आलं लसूणची पेस्ट तयार करून घ्या. अर्धा किलो मच्छी घेऊन घ्या, स्वच्छ धुवून घ्या. आलं लसूणची पेस्ट ते मच्छीमध्ये मिक्स करून घ्या. हे बघा, चिकन टिक्का मसाला घ्या. चिकन टिक्का मसाला टाकून घ्या व एक जीव करून घ्या. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, थोडासा 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ. एक जीव करून घेऊया. बघा, आपण आता हे कालवून घेतलं आहे. आता 20 मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. कढईमध्ये तेल तापवायला ठेवून द्या. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बघा, हे बघा, आपला fish fry तयार आहे.
बंद करा कुठे?
व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video. Tasty.